शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि पूर्वेकडील काही राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण झाली आहे. राजस्थानमध्ये देखील पावसाळी परिस्थिती आहे. अति उत्तरेला एक डब्ल्यू डी सक्रिय आहे आणि अफगाणिस्तान मार्गे पुन्हा एक नव्याने डब्ल्यू डी सक्रिय होण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान देखील कमी दाबाचं किंवा एक वादळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. कर्नाटकमध्ये देखील एक मोठी पावसाळी परिस्थिती तयार झालेली आहे आणि आपण लातूरच्या आजूबाजूने थोडी ढगाळ परिस्थिती या ठिकाणी बघतो आहोत. सध्या आपण जर महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर लातूर आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर नागपूरच्या उत्तरेला देखील पावसास अनुकूल ढग आहेत, कारण मध्य प्रदेशमध्ये पावसाळी परिस्थिती आहे. त्यामुळे एकूणच आणखी दोन दिवस विदर्भाच्या काही भागामध्ये आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये आपण पावसाचा अंदाज दिला आहे. त्याचबरोबर आपण कर्नाटकमध्ये देखील पावसाळी परिस्थिती बघतो आहोत. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात आणखी दोन दिवस तरी पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यासाठी अनुकूल परिस्थिती राहणार आहे. ही वादळी पावसाळी परिस्थिती असेल. जी एफ एस मॉडेलनुसार आज देखील महाराष्ट्रामध्ये चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहिलेलं आहे. आपण उद्या मात्र तापमानात घट बघतो. साधारण ही दोन दिवस घट राहणार आहे, कारण पावसाळी वातावरण असल्यामुळे जवळपास पंचवीस तारखेपर्यंत तापमान थोडंफार घटेल. मात्र सव्वीस तारखेपासून पुन्हा चाळीस अंशावर तापमान जाणार आहे. राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असं हे तापमान वाढत जाईल आणि हळूहळू संपूर्ण भारताकडे त्याचा प्रभाव वाढणार आहे. साधारण अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान नोंदलं जाईल. एकोणतीस तारखेला आपण बघतो किंवा तीस तारखेला आपण बघतो की मध्य भारतावर उष्णतेची लाट असणार आहे आणि जवळपास चाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे तापमान सरकू शकतं मार्चमध्येच, असा अंदाज आहे. आणि विदर्भात खास करून सर्वाधिक तापमान नोंदलं जाईल असं दिसतंय. आपण बघतो की मध्य भारतावर आता सध्या ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे.
आणि एकवीस तारखेची परिस्थिती आपण बघतो. या परिस्थितीमध्ये थोडी वाढ बावीस तारखेला होईल. तेवीस तारखेला हे वातावरण बऱ्यापैकी बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील बहुतांश राज्यांमध्ये याचा प्रभाव राहणार आहे. साधारण चोवीस तारखेनंतर याचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की पंचवीस तारखेपासून हे पावसाळी प्रभाव कमी होईल. उत्तर भारतात एक पुन्हा डब्ल्यू डी सक्रिय होऊ शकतो. मात्र जसंही वातावरण कमी होईल तसं मध्य भारतावर उष्णतेची लाट सक्रिय होण्याची शक्यता आहे. कारण जवळपास सव्वीस तारखेपासून तर तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतावर फारसं पावसाळी वातावरण असणार नाही आणि या दरम्यान उष्णतेची लाट सक्रिय राहील. साधारणपणे उद्या विदर्भाच्या पूर्व भागामध्ये तेलंगणापर्यंत आणि पूर्व मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसाचा उत्तरेकडील भाग, पश्चिम बंगाल या काही राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती उद्या राहण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला हे वातावरण खास करून झारखंड, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ आणि तामिळनाडूमध्ये जोरदार पाऊस देईल. पूर्व विदर्भात थोडे वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य प्रदेशमध्ये वातावरण राहण्याची शक्यता आहे. पूर्व भारताच्या इतर राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती राहील. आपण तेवीस तारखेलाही बघतो पूर्व भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती या दरम्यान राहणार आहे. बंगालचा उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, दोन्हीकडे बाष्प वाढते. मात्र आपण चोवीस तारखेला बघतो की या संपूर्ण सिस्टमचा प्रभाव हा चोवीस तारखेपासून भारतावर कमी होणार आहे. पंचवीस तारखेपासून पाऊस कमी झाल्यामुळे मध्य भारतावर पुन्हा उष्णतेची लाट सक्रिय होण्याची शक्यता आहे. आपण जवळपास चार एप्रिलपर्यंत जरी अंदाज बघितला तरी पूर्व विदर्भाच्या थोड्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाळी प्रभाव आहे. महाराष्ट्रात उर्वरित भागात मात्र हवेचा दाब कमी होत असला तरी देखील पावसाळी वातावरण तयार होण्याचा कोणताही अंदाज नाही. उद्यापासून विदर्भामध्ये पावसाळी परिस्थिती, ढगाळ वातावरण असं राहणार आहे. इतरही जिल्ह्यांमध्ये म्हणजे मराठवाड्याच्या काही भागामध्ये किंवा पश्चिमी विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरण राहू शकतं, परंतु प्रत्यक्षात पाऊस मात्र आपण बघतो की गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्येच असू शकेल. इतरत्र मात्र याचा फार प्रभाव राहील असं वाटत नाही आणि साधारण बावीस तारखेनंतरच याचा प्रभाव पूर्व विदर्भातूनही कमी होत असल्यामुळे याचा प्रभाव केवळ एकवीस बावीसलाच विदर्भात राहणार आहे. त्यानंतर विदर्भातून देखील याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. साधारण आपण तेवीस तारखेला बघतो चंद्रपूर गडचिरोलीच्या काही भागामध्ये थोडं वातावरण निर्माण होऊ शकतं, परंतु त्याचा फार प्रभाव राहणार नाही. आणि चोवीस तारखेपासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये उघडीप तयार होणार आहे. पर्यायाने आपण हे बघतो की या वातावरणाचाही महाराष्ट्रात विशेष प्रभाव आपल्याला बघायला मिळालेला नाही. आपण एकतीस मार्चला पुन्हा एक थोडी ढगाळ परिस्थिती तीस एकतीस मार्चला बघतो, तोपर्यंत मात्र आपल्याला फारसं वातावरण महाराष्ट्रामध्ये तरी बघायला मिळेल असं वाटत नाही. त्यामुळे केवळ बावीस तेवीस किंवा एकवीस बावीस तेवीस असं वातावरण आपल्याला थोडं विदर्भात दिसतंय, बाकी उर्वरित महाराष्ट्रात त्याचा प्रभाव नाही. मात्र तीस एकतीसला पुन्हा ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते आणि मग एप्रिलच्या सुरुवातीला देखील पावसास अनुकूल वातावरण निर्माण होऊ शकतं असा अंदाज आहे. तीस एकतीस तारखेनंतर पुढे सातत्याने ढगाळ परिस्थितीत वाढ होताना दिसेल. याचा अर्थ आर्द्रतेचं प्रमाण वाढेल आणि मान्सूनपूर्व पावसासाठी अनुकूल स्थिती बनत जाईल असं थोडं वातावरण तयार होतंय. परंतु मुख्य उन्हाळ्याचा काळ हा एप्रिल मे असल्यामुळे या काळात उष्णतेची लाट देखील तीव्र राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.